shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. निंबळक शिवारातील व्यावसायिक कुटुंबावर टोळक्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात व्यावसायिक राजू कोतकर यांच्यासह तिघे जण जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी नगर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. काल रविवारी सायंकाळी ही घटना घडली आहे. दरम्यान हल्ला करणाऱ्या दोघांना MIDC पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले, तर इतर संशयित आरोपी पसार झाले आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना केली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिली आहे. निंबळक शिवारात राजू कोतकर यांचे किराणा दुकान आहे. त्या दुकानासमोर रविवारी सायंकाळी वाद झाले. या वादाचे कारण समजू नाही शकले, मात्र या वादातून गुन्हेगारी प्रवृत्तीचा संतोष धोत्रे व यांच्या साथीदारांनी राजू कोतकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांवर हल्ला केला. या हल्ल्यात राजू कोतकर यांच्यासह तिघे जण जखमी झाले आहेत. मात्र या प्रवृत्तीतून गुन्हेगारी वृत्तीचा संतोष धोत्रे व त्यांच्या साथीदारांनी राजू कोतकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांवर हल्ला केलाय. या हल्ल्यात राजू कोतकर यांच्यासह तिघे जण जखमी झाले आहेत. त्यांना स्थानिक नागरिकांनी तातडीने उपचारासाठी नगर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल केले. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांच्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांनी सांगितले. या हल्ल्याचे कारण अद्यापही समजू शकले नाही. कल्याण रोडवरील नेप्ती नाका ते बायपास रस्त्यावरील खड्डे नागरिकांच्या मृत्यूचा सापळा बनत आहेत. वाहनांना खड्डे चुकविताना मोठी कसरत करावी लागते, तर अनेकदा छोटे मोठे अपघातही घडत आहेत. मात्र संबंधित राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचे अपघात प्रवण खड्ड्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने वाहन चालकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या जीवघेण्या खड्ड्यांमध्ये दुचाकी चालकाचे आदळून गंभीर अपघात सुरू आहेत, तर खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने दररोज छोटे मोठे अपघातही होत आहेत. तर खड्डे चुकवताना शाळकरी विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला होता. या रस्त्यावरून दररोज मोठ्या संख्येने नागरिक ये जा करत आहेत. मात्र गेल्या 2 ते 3 वर्षांपासून या खड्ड्यांकडे प्रशासनाचे अक्षरशः दुर्लक्ष आहे. तरी त्या 2 दिवसात खड्डे बुजवण्याचे काम न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली मोठे आंदोलन केले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ॲडव्होकेट युवराज शिंदे यांनी दिलाय.
अहिल्यानगर जिल्हा शरीर सौष्ठव संघटना संलग्न महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशन यांच्या मान्यतेने अहिल्यानगर येथे झालेल्या 50व्या अहिल्यानगर श्री 2025 या स्पर्धेमध्ये hotel Papillon juice bar and pav bhaji येथील सहकारी सेवक ओमकार चव्हाण यांनी या बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार उद्योजक अमोल पोखरणा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संजय झिंजे, अजय झिंजे, अनिकेत झिंजे, शुभम झिंजे, नितीन ताठे व सर्व पॅपिलॉन परिवार व नागरिक उपस्थित होते. जिल्ह्यातील 14 तालुक्यांमध्ये मिळून 1318 ग्रामपंचायती आहेत. या सर्वच हद्दीत जिल्हा परिषद मालकीच्या मोकळ्या जागा, बांधकाम, इमारती, रस्ते इत्यादी मालमत्ता आहेत. यातील रस्ते हे दळणावळणासाठी उपयुक्त असले तरी स्थानिक ग्रामपंचायत या बाबतीत प्रचंड उदासीन असल्याचं दिसते आहे. जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामपंचायत मालकीची बांधकामे, रस्ते, मोकळ्या जागा अशा प्रकारे 38,755 मालमत्तांच्या दप्तरात नोंदी आहेत. तर प्रशासनाच्या म्हणण्यानुसार यातील केवळ 284 मालमत्तांवरच अतिक्रमण असून बाकीच्या 38,471 मालमत्ता या सुरक्षित असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र प्रत्यक्षात ही परिस्थिती नसल्याचे प्रशासनाला सांगायचे कोणते ग्रामसेवक धाडस करणार हाही चर्चेचा विषय बनलाय. मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकबाकी वसुलीसाठी केवळ सावेडी प्रभाग कार्यालयाने जप्ती कारवाई केली आहे. थकबाकीदारांना शास्ती माफ करूनही अपेक्षित वसुली झालेली नाही. वसुलीसाठी कठोर कारवाई करण्याच्या सूचना देखील असताना कारवाई होत नसल्याचे व वसुली वाढत नसल्याने आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सावेडी वगळता इतर तिन्ही प्रभाग समिती कार्यालयाच्या प्रभाग अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. थकबाकीदार कर भरत नसतील तर तात्काळ मालमत्ता जप्त करा असे आदेश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी प्रभाग अधिकाऱ्यांना दिले आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.